नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता पाटील खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आता नवरात्र गेली आणि दसरा देखील गेलेला आहे. साड्यांची खरेदी तुम्ही केलेली असेल आणि आता दिवाळी जवळ आलेली आहे, तर ती देखील खरेदी तुम्ही करणार असाल. पण प्रत्येक वेळी साड्या ह्या आपण घेत असतो, तर काहीतरी नवीन आपण घ्यावं असं वाटतं. मग घागरा चोलीच्या ह्या ज्या डिझाईन्स मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, अतिशय सुंदर अशा या डिझाईन्स आहेत. अशा पद्धतीचे घागरे तुम्ही रेडीमेड देखील घेऊ शकतात किंवा मग तुमच्याकडे जर का तुमच्या कॉटनच्या, सिल्कच्या अशा पद्धतीच्या साड्या असतील किंवा पैठणी देखील असतील, तर त्यापासून तुम्ही सुंदर असे हे घागरे स्टिच देखील करू शकतात किंवा मग ऑनलाईन किंवा एखाद्या शॉपमधून घेऊ शकतात. तर ऑर्गेन्झा प्रिंटेड आपल्याकडे बघा साड्या देखील असतात, त्या देखील साड्या तुम्ही अशा पद्धतीने यूज करून छान सुंदरसे घागरे स्टिच करू शकतात. नक्कीच तुम्हाला यामधल्या सगळ्या डिझाईन्स आवडतील. अतिशय सुंदर अशा या डिझाईन्समुळे ह्या दिवाळीला तुम्हाला एक सुंदर असा लुक येईल आणि नक्कीच तुम्हाला ह्या दिवाळीला जर हटके लुक हवा असेल तर अशा पद्धतीचे घागरे तुम्ही नक्कीच घ्या किंवा स्टिच करून घ्या. तुम्ही स्वतः शिवणारे असाल तर यामध्ये नवीन क्रिएटिव्हिटी तुम्ही तयार करू शकतात किंवा तुम्ही यापैकी जो तुम्हाला घागरा आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तशा पद्धतीने स्टिच करून घ्या, नक्कीच खूप सुंदर दिसतील. तर कॉटनच्या देखील साड्या यामध्ये आहेत, काठपदराच्या साड्या देखील आहेत, ऑर्गेन्झा प्रिंटेड देखील आहेत. एकाहून एक सुंदर असे घागऱ्यांच्या डिझाईन्समुळे सुंदर लुक तर येईलच, पण छान देखील वाटेल. तर नक्की अशा पद्धतीने घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.
All I want, we and you, been so long, been so long. Why you keeping me waiting?
All I want, all I want, me and you, and you. Been so long, been so long. Why you keeping me waiting? Lose trust me, trust me. Lose trust me, trust me.